ओरडायला पाहिजे
खय वरती जाऊन बसला भले ना. एकच पेंग्विन पेवताय बघ. हत्ती वाटता मेलो. हे आपले rani chi bag, वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय. आणि ह्यो आपल्या काय तिकीट चार्ट दिलेलो आहे आपल्या मुलांसाठी, प्रौढसाठी आणि कुटुंबासाठी किती तिकीट ते दिले. आणि त्याच्या जस्ट बाजूकाच आपल्याकडे तिकीट काउंटर भेटतं. स्कॅनर पण आहे, स्कॅन करून तुम्ही तिकीट काढू शकता. तर नमस्कार मंडळी, मी Anish ghadi परत तुमचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही लाव भायखळ्याक राणीच्या बागेत. तर माझ्यासोबत लीना आणि अमृता पण आहे. हे बघा शंपल आहे. तर आता आपण पहिलं हत्ती बघू जाऊया आणि त्याच्यानंतर मग पुढे जाऊया. चला तर मग पुढे काय काय प्राणी दिसतात ते बघूया. ज्या ग्राउंडला हत्ती असायचो त्या ग्राउंड आता बंद केलं नाही, कारण हत्ती वाटता मेलो, त्यामुळे आपल्या का हत्ती बघू भेटू शकत नाही.
त्यामध्ये दिसतोय.
तिकडे बसल्या बघ त्या झाडावरती अस्वल, आणि एक अस्वल तकड्या तो त्या कोपऱ्यात झोपला. नाक बघ कसं आहे.
पहिल्यांदा आम्ही अस्वलसाठी एवढं थांबलो.
चढला बघ ना कुठे एवढ्या झाडावरती. वाघ पाण्यात आहे वाटतं, चला बघूया कुठे पाण्यात आहे, कुठे.
नाही रे.
हट, पाण्यात काय घंटा आहे. बापरे,
एक मिनिट. ए उठ ना.
थोडा मोठा वाघ आहे बघ ना.
वरती कर जरा ते. कसा आला?
केवढा मोठा वाघ परत बसला.
कसा आला? तो ओरडायला पाहिजे
तो कंटाळलाय जीवाला.
ए मला स्नॅप काढायचंय.
खातोय बिचारा, व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन झालाय.
अरे पण केवढा मोठा आहे बघ ना वाघ. आहे शपथ एवढं
ए अमृता, मला सेव्ह करून ठेवा, मला पाठवा मम्मीला दाखवायला. अजूनही काय ग?
बघितलं ना. आणि खरं अमृता आयुष्यात ना एवढं पहिल्यांदा बघितलं एवढं मोठं वाघ. बापरे, भरपूर मोठं होतं ना. केवढी सगळी पब्लिक येते बघ.
ते सावलीत बसले त्यामुळे दिसत नाही.
बसले त्या आरामात आपली मस्त.
ह्याच्यात नाही दिसणार.
नाही, झूम नाही होणार ना.
नाही,
झूम होतं.
हिला काय बोलतात, बारशिंग. हे बघा, बारशिंगची माहिती पण दिलेली आहे. ते बघ एक उठून नेला बघ.
ते बघ ते बघ ते बघ येतोय.
इथे आले पाहिजे.
नाही ना, ते आता कडे बसले ती सावलीत.
पेगविन
गुलाबांची बाग आहे ना, सगळी गुलाबाच आहेत काही.
या
आली ना, पेगविन कडे जायचं
या पिगविन पेंग्विन पिगविन.
सगळी माणसं आता पेंग्विन बघू चालले.
आता आपण इथे
होय, हत्ती दाखवले ना, हत्ती मेलो.
मग बिबट्या तरस कोल्हा
लाल
अरे ते दिसतील आपल्या नंतर. चल बघू दे. चला तर आपण आता पेंग्विन बघू जाऊया.
आमका माहिती आहे, आमच्या कोकणात नारळ.
आणि पेंग्विन बघितल्यानंतर मग काय बघू जाणार पेंग्विन नंतर?
ससर सुसर सुसर
ससर नाही, सुसर आणि मगर.
हम्म.
ससर सरसर ससर.
ससर पेंग्विन कक्ष तो बघ.
चला तर मग पेंग्विन बघून येऊया पहिले.
सुसर रुपये दिले तुला,
बघ पोचलो. काय हम्बोल्ट पेंग्विन कक्ष,
पंधराशेच रुपये दिले.
Humboldt हबो Humboldt.
Humboldt penguin, sorry Humboldt penguin कक्ष.
इंटेलिजंट होते.
आम्ही चाललो पेंग्विन बघू. चला तर मग.
शांत बघ इथे आरडायला लागते.
हे आहे एकच पेंग्विन खा पाण्यात,
व्हिडिओ करतात.
जिंदगी खराब
एकच पेंग्विन पेवताय बघ.
कसली डायरी केली बघ. बाय.
<laughs> बच्चन देताना अमृता तुका एवढे.
बच्चांचं मास्टर आहे. Penguin master, penguin master.
हा अच्छा जाती गेलं. <laughs> चला आता बाहेर पडलो आम्ही पण. काय चार फक्त पेंग्विनी होते, बाकी कायच नाही होतं.
पेंग्विनी पेंग्विनी.
<laughs> पेंग्विनी. अमृता अमृता पहिल्यांदा नेले ना राणीच्या बागेत. तर तर तुका कसा वाटता, कसा वाटता?
मग
<laughs>
तर तुमका कसा वाटतं असा राणीच्या बागेत येऊन?
माझा लय बरं वाटत.
तर तुम्ही राणीच्या बागेत तसं तुमका आज कसे म्हणजे काय फील इलो, काय चांगला दिसला?
काय नाही, वाघाकडे नेऊन तुका सोडू कसं बिल. <laughs>
<laughs> चल परत मॅप दाखव माका. तुम्ही अमृता हरवला ना तर अमृता तुझ्यासाठी तुका एक नवीन मॅप दाखवते. चल त्याच्यात शोध.
आता परत जा.
हा मी हरवले तर माझा मॅप नाही हा.
हा म्हणजे तू कधी परत येईलच ना आणि हरवशील तर मग म्हणून तुका मॅप दाखवते.
कशा का आता एकदा येऊन गेले तर परत येऊन काय करू?
तर काय करू म्हणजे?
मी एकदा गेलेल्या ठिकाणावरून परत जात नाही.
मुंबई पोलीस आहे.
काय दिसली तुका मगर?
हे बघ ना.
आता आता पेंग्विन कुठे होत्या?
हे बघ,
हा काय मग तेच तर सांगते, आपल्याला असं जावं लागेल.
मग मगर कुठे आहे?
मग त्या वृंदावनात पक्षींच्या, मग त्याच्या पुढे आहे ते बटरफ्लाय गार्डन, त्याच्या समोर आहे ती मगर.
मग अच्छा चला ठीक आहे.
वृंदावन कुठे दिसत तुला? वृंदावन कुठे? पक्ष्यांचे नंदनवन आहे ते.
नंदनवन.
वृंदावन.
वृंदावन.
पक्षाचं नंदनवनला काय म्हणतात? वृंदावन. खोळी घे. मग आता आपल्याला इकडनंच जायचं आहे ना?
येस.
ससर सुसर ससर नंदनवनचं वृंदावन.
चला मग जाऊया. चला तर आता आपण पक्ष्यांच्या नंदनवनात जाऊया आणि लिनाच्या भाषेत वृंदावनात जाऊया. <laughs>
मी कुठं पण जाते वृंदावनातच जाते.
त्याच्यानंतर मग मगर बघू जाऊया. जाऊ गार्डनला जाऊ, तुम्ही लहान पोरं असणार. चल चल तुका गार्डनला घेऊन जाते. चला जायचं जाऊन झोपड्यावर बसायचं अमृत जाऊन.
गार्डन केलं ते
हे ना मारतात.
कशाला नाही मारत, चल ते सिच्यावरती बसा, नाही तर तू आणि नीली ना.
मारतात. इज्जतीचं फालतू करते.
अरे खाया पण पक्ष्यांचा.
अरे काय कुठं यार, शाळेत ते.
बोल परत बोल परत बोल.
अरे परत फिरून फिरून थंयच येतात.
फिरण फिरण येत होता ना, हे का सांग. मोठेपणान मोठेपणाने सांगत होता मला मॅप माहिती आहे, कधीतरी विश्वास ठेव. आणि आमका परत परत फिरून आमका थंयच आणलं ना बघा. आता मी बिबटे बघू गेला,
माका आता दिनाभर त्रास इलो.
मी उलट चांगलं तुम्हाला लोकांना आणखी जरा जास्त वॉकिंग करवते, कारण की तुमचं वजन जरासं कमी होईल.
वाघ बघू गेला, परत ते वाघच इलो आता परत. काय वॉकिंग करत इथे उन्हात फिरा कंटाळला.
ते तुझा गरज आहे, आम्हाला नाही.
ती जाळी बघून सांगता पक्ष्यांचा वृंदावन आहे, घंटाचं वृंदावन.
हे वृंदावन नंदनवन, नंदनवन
आणि परत इलाव थंयच. चला आता मगरींका शोधूया, आता काय करणार याच्यावर जायचं नादाला लागलं की थंयच असतं.
त्याच्या नादाक लागत तो मरात.
हा नाही तर काय अमृता बघा सांगता.
आपल्या गार्डनच्या पुढे समोरच आहे ते.
किती शेवटी दोन तासांना आपल्याक भेटलाय पक्ष्यांचा नंदनवन.
व्हायचं असं मी तुमका पहिल्यांदा येऊन घेऊन येलो.
नाही तर काय आपण तकडे ह्याच्या आहेत फिरत होते खुले त्याच्यामुळे.
मी पहिल्यांदा येऊन तुमका घेऊन इले, त्यामुळे तुमचं कळता काय का.
हो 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 हम्म. चला जाऊया पक्ष्यांच्या नंदनवनात.
आणि पण फोटो छान आला आणि बा
होय ना.
माझे फोटो छानच येतात.
आणखी बोबला बोबला
चला जाऊया आतमध्ये, पक्षी बघूया. पोपटच भेटले पहिले.
गणेश नागेश धनेश नागेश गणेश.
<laughs> कपल बसलाय. काय
धामण धामण नवणाई
नवडा धामण सोड. चला तर आपण मगर बघू जाऊया आता. मगर पण पाण्याखालनं दिसलेला पाहिजे.
चला हवा येऊ.
चल खाली जाऊया पहिले. हे बघा ही बैली नाही सुसर. हे खाली चल ना, खाली चल ना पहिला. अमृता खाली चल. अगो खाली आहे. ये कहाँ इसमें गंद है ऊपर ये वो एक बार आया था ना मैं तो देखा था कितना था. असे शांत पडून आहे. आणि इकडे पण एक आहे.
कडे नाही दिसणार आपल्याकडे.
हे बघ, हेच आपण ती होय. हे दोन्ही पण मगरी तर असेच सुशिक्षित वाटतंय.
आणि हे काय पडो ना मुंगूस आला.
पैसा मिलेगा भाई, मेरे को पैसा मिलेगा, आज पैसा मिलेगा, अनिश देगा पैसा.
आता काय मुंगूस बघितलं तर पैसे नाही भेटत. हे बघ अमृता, आता पक्षी बघ एवढे मोठे मोठे. चला तर आपण पान पक्षी बघू जाऊया आता.
हे मी मी मुंगूस बघितला, आता मला पैसे भेटणार आहेत.
मगर काय, हा मगर जेवढे भेट दिसले तेवढे दाखवचा प्रयत्न केलाय.
थोड्या माका बंदी ए चाळीस पन्नास हजार भेटतील तर वीस हजार माका बंदी.
चला तर मग जाऊया आता पान पक्षी बघू. आणि हे बघा काय पान पक्षीचा बोर्ड लावला आणि यातून आतमध्ये एंट्री आहे.
हा, चाळीस पन्नास एक तर चाळीस पन्नास भेटणार, तर मध्ये तुला वीस दिले तर आम्ही काय घेऊ?
चला जाऊया. ज <laughs> जंजीर खींच के आओ.
तोड देंगे.
जेलमध्ये येईल का?
समोर दादा
हे का बघ, ही बघ तू. अमृता बघा, हे अमृता बघा.
केवढा मोठा आहे.
मोठे केवढे पक्षी आहेत बघा. वरती झाडावर पण बसलो एक, दोन तीनच आहेत झाडावर बसलेले. आणि का- काय बोलतात का कांड्या कांड्या. हे सगळे पान पक्षी आहेत. ते कोणते पक्षी आहेत मोठे?
अरे ते जास्त मासे ठेवतात ते कशा
हा
शी मेरे को तो
जास्त मासे घशात ठेवतात ते. ते बघ त्या टप्पात मच्छी ठेवले त्यांना.
ये उधर है, उधर मच्छी टपने. आई क्या अंदर. आपण नेक्स्ट टाइम येताना माझं उलटा घेऊ ना पागल.
चला आता आम्ही पण एक्झिट मारतो. कसं उलट, पहिलं पान पक्षी बघायला मग मगर.
असं पहिला पान पक्षी, नंतर पुढे. हा चलो बाय.
हा अमृता भात आवडली ना तुका राणीची बाग?
हो
काय काय बघलं? भरपूर काय होतं.
वाघ दिसलं फक्त आणि पेंग्विन, एवढा काय नाही.
<laughs> हम्म.
हत्ती होय होत लिनासारखं दिसत.
<laughs>
किती चिमणी
तर आपण आता बिबट्या आणि तरस बघू जाऊया, पण माका वाटत नाही असतील, हे झोपलेले असतात मला असं.
हाय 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 हाय.
काय आहे पट तरसाची माहिती दिली आहे, पट्ट्यावाला तरस. आणि तरस हे गुफेत झोपलो त्याच्यावर. काय करतात त्याच्यात ते काय माहिती, खांजवता वाटतं दाताने. एकच आहे, दुसरं काय गेलं काय माहिती.
पाच
एकच आहे ना बिबट्या.
तो पण बसलो सावळे.
ऊन लागताय आता.
हम्म ऊन लागतं म्हणूनच बसलो. चला तर मग आम्ही पण आता घरात जात आहोत आणि अमृतान पण rani chi bag पहिल्यांदाच बघितलेल्या आहेत, तर आपल्या मित्रामैत्रिणींना सांगता वाटता. तर चला पण तुमका मग आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. चला तर मग भेटा अशा प्रकारे पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.
बाय.
आणि हा ठेवला होता ऑलरेडी.
<laughs> चला.